आम्ही नाव बघितलं, तुम्ही नव्हते इथं.
अंतिम आठवडा प्रस्ताव अध्यक्ष महोदय आज
बघितली ना, पण नव्हते. हा संजयजी.
माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी आज मांडलेला अध्यक्ष महोदय, आणि त्यावर माझे मी विचार मांडण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आजचा आपण अंतिम आठवडा प्रस्ताव जर बघितला अध्यक्ष महोदय, तर यामध्ये विविध विषयांना विरोधी पक्षाच्या सदस्यांनी किंवा नेत्यांनी स्पर्श केलेला अध्यक्ष महोदय. त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था, की जो मी पाहतोय वीस एकवीस वर्षापासून की जवळपास ऐंशी टक्के अंतिम आठवडा प्रस्ताव कायदा सुव्यवस्थेवरच असतो. आणि अध्यक्ष महोदय, ही परंपरा झालेली आहे आपल्या सभागृहाची की अंतिम आठवडा प्रस्ताव जवळपास कायदा सुव्यवस्थेला धरून असतो, कारण पंधरा वीस दिवस आपण कायदा सुव्यवस्थेवर बोलत नाही, शेवटच्या दिवशी आपण कायदा सुव्यवस्थेवर अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं बोलतो. आणि मग जे आपलं राजकारण आपल्याला करायचं असतं, ज्या विषयावर करायचं असतं महाराष्ट्रामध्ये, ते विषय जनतेमध्ये शेवटच्या वेळेस जावेत, हा त्यामागचा विरोधी पक्षाचा हेतू असतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून तो एक विषय अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अध्यक्ष महोदय शेतकरी हा विषय अध्यक्ष महोदय, सिंचनाचा विषय आहे, पीक विम्याचा विषय आहे, शाळेंचे विषय आहेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विषय आहे, पुतळे आणि त्यामुळे होणारा ज्या काही घटना घडतात त्याचा विषय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय रेती म्हणजे वाळूवर अध्यक्ष महोदय यामध्ये विषय मांडण्यात आलेला आहे, एस टी बसेसवर आहे, अशा प्रकारे उद्योगावर आहे, अशा प्रकारे विविध विषय या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये आहेत. आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नाशिक असेल, शहरांमधले जे विषय आहेत, येण्याचे विषय आहेत, काही भ्रष्टाचाराचे त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना असं वाटतं की यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, असे काही विषय शहरातले त्यांनी मांडलेले आहेत. आणि म्हणून शहरातले जे विषय आहेत अध्यक्ष महोदय, काही त्यांच्या मागण्या आहेत शहरामधल्या, आणि त्या सगळ्या मुंबई आणि त्या संबंधित जे विषय आहेत अध्यक्ष महोदय, निश्चितपणे आमच्या सत्तारूढ पक्षाकडून आमचे मुंबई आणि त्या रिजनमधले जे नेते आहेत ते त्या विषयाला वाचा फोडतील अध्यक्ष महोदय, कारण त्याला आपले मत मांडतील. पण अध्यक्ष महोदय, बाकी जे विषय आहेत अध्यक्ष महोदय, त्या विषयामध्ये सुरुवातीला कायदा आणि सुव्यवस्थेचा विषय प्रकर्षाने या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये घेतलेला अध्यक्ष महोदय. त्यामध्ये महिलांवर होणारे अत्याचार आहेत, बालकांवर होणारे अत्याचार आहेत, काही या दोन चार महिन्यामध्ये ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडल्यात अध्यक्ष महोदय, त्यावर सुद्धा यामध्ये प्रकाश टाकलेला अध्यक्ष महोदय.
आणि आपल्याला जर आठवत असेल अध्यक्ष महोदय, तर मागच्या वीकमध्ये जेव्हा प्रश्नोत्तराचा तास होता त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेवर एक दोन प्रश्न लागले होते. त्यावेळेस माननीय गृहमंत्र्यांनी त्या विषयावर आपलं मत मांडलं होतं. त्यावर डिटेलिंग मी आज करणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं, कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अंतिम आठवड्यात तुम्ही मांडणारच आहात, त्यामुळे त्यावर सविस्तर उत्तर मी देईल असं त्यांनी सुतोवाच त्यावेळेस केलं अध्यक्ष. आणि त्यामुळे ते सविस्तर उत्तर कायदा सुव्यवस्थेवर माननीय गृहमंत्री देणार आहेत, मुख्यमंत्री महोदय देणार आहेत अध्यक्ष. पण मला दोन चार प्रश्न त्या या प्रस्तावाच्या अनुषंगाने माझ्या मनामध्ये निर्माण होतात अध्यक्ष महोदय. महिलांवरील अत्याचार यामध्ये सातत्यानं वाढ होत आहे असं म्हटलं जाते अध्यक्ष महोदय. त्या दिवशी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं अध्यक्ष महोदय, आणि आपलंही मत आहे, आपणही सगळे आमदार जर पाहत असाल तर मागच्या या दहा वर्षामध्ये अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी गृहमंत्रीपद सांभाळलं, जर आपण पाहिलं त्यामध्ये विविध सुधारणा केल्या, विविध कायद्यांमध्ये सुधारणा केल्या, अंमलबजावणीमध्ये सुधारणा केल्या आणि त्याचा परिणाम आणि जनजागृतीचा परिणाम हा झाला अध्यक्ष महोदय की या महाराष्ट्रामध्ये एक लाजे खातर आपल्या प्रतिष्ठेमुळे, आपल्या स्वाभिमानामुळे बऱ्याचशा मुली आणि महिला ह्या रिपोर्ट नोंदवत नव्हत्या, बलात्कार असेल, विनयभंग असेल या पद्धतीच्या, आणि त्यामुळे या मागच्या आठ दहा वर्षामध्ये लोकशिक्षण किंवा लोकांना वाटायला लागलं की आपल्या मुलीवर किंवा आपल्या बहिणीवर किंवा आईच्यावर बलात्कार जर झाला असेल तर आपण तो उघडकीस आणून पोलीस स्टेशनवर रिपोर्ट दिला पाहिजे आणि त्या नराधमांना शिक्षा झाली पाहिजे. ही जाणीव जेव्हा लोकांना जास्त प्रमाणात वाढायला लागली अध्यक्ष महोदय, तेव्हापासून रिपोर्ट देण्याचं प्रमाण वाढलं आणि म्हणून आपण आज म्हणतोय की त्यामध्ये घटनांमध्ये वाढ झालेली आहे. आपण अध्यक्ष महोदय, मी देशाच्या याच्यामध्ये कोणत्या स्टेटमध्ये किती घटना झाल्या, कोणत्या स्टेटमध्ये खून किती झाले, दरोडे किती झाले, अध्यक्ष महोदय मी वीस वर्षामध्ये पाहतोय विरोधी पक्ष ते विषय मांडतात, बलात्काराच्या इतक्या घटनांमध्ये वाढ झाली, खुनाच्या इतक्यामध्ये, दरोड्याच्या इतक्या झाले, हे मांडतात अध्यक्ष महोदय. त्यावर उत्तर ठरलेलं असते अध्यक्ष महोदय की या स्टेटमध्ये याच्यापेक्षा आपण कमी आहे, याच्या या रेटमध्ये कमी आहे, बलात्काराच्या रेटमध्ये बाकी स्टेटपेक्षा कमी आहे, हे ठरलेलं उत्तर आणि ठरलेले प्रश्न असतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय संख्या किती वाढली याला महत्व नाही अध्यक्ष महोदय, परंतु त्यावर आपण कशा प्रकारे कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून त्यावर प्रतिबंध करतोय आणि त्या व्यक्तींना आपण न्याय देतोय की नाही हा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. कारण घटना होण्याच्या पूर्वी अध्यक्ष महोदय कोणत्याही नेत्याला, कोणत्या पक्षाला किंवा आमदारांना माहित नसतं की अशी अशी घटना आपल्या मतदारसंघात होणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय घटना घडतात अध्यक्ष महोदय, पण त्यामध्ये संवेदनशीलता ती घटना घडल्यानंतर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून राज्यकर्त्यांनी सुद्धा घ्यायला पाहिजे आणि त्याप्रमाणे विरोधी पक्षाने राजकारण न करता त्या घटनेची मांडणी केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही चार घटना आता माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी मांडल्या अध्यक्ष महोदय, इतक्या छान रंगून मांडल्या की जसं महाराष्ट्र आता जगामध्ये सगळ्यात कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून एकदम पिछाडलेलं राष्ट्र झालं आणि महाराष्ट्र एकदम आता कायदा सुव्यवस्था म्हटल्यापेक्षा काहीच राहिली नाही, अशा पद्धतीने एक एक घटना रंगवून त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय. आणि हाच विषय होतो अध्यक्ष महोदय की आपण कायदा सुव्यवस्थेचा विषय काढला की लोकांच्या मनावर जो परिणाम होतो अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने आपण एक छोटी घटना म्हणा मोठी घटना म्हणा अशा पद्धतीने रंगवतो की त्या जनमानसावर तो परिणाम होतो अध्यक्ष महोदय, आणि त्या दुसऱ्या घटना होण्यास ते प्रवृत्त होतात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष, शेतीच्या आत्महत्येचा विषय आपण, मला आठवतं वीस एकवीस वर्षात मी भाषण ऐकलेले आहेत. एक विहिरीमध्ये शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केली अध्यक्ष महोदय तर आपल्याला संवेदना आहेत की ती घटना व्हायला नको आहे आपल्यालाही वाटतं अध्यक्ष महोदय, पण झाल्यानंतर त्याचा राजकारणासाठी उपयोग अशा पद्धतीनं करायचा की ती घटना वारंवार सांगून किंवा ती घटना तो कसा गेला, तो रात्री किती वाजता उठला, त्याच्या डोक्यात काय विषय होते, शासनाची कशी झाली, इतकी छान रंगून सांगितलं जाते की त्याचा परिणाम अध्यक्ष महोदय दुसऱ्या शेतकऱ्यांवर होतोय की आपल्या जीवनामध्ये आता काहीच खरं नाही, याने आत्महत्या केली, यासारख्या व्यक्तीने जर आत्महत्या केली तर मग आपल्या जीवनात तर त्याहीपेक्षा खराब आहे. आणि निराशेची भावना निर्माण करण्याचं काम आपल्या भाषणातून होऊ नये. आपलं भाषण अध्यक्ष महोदय किंवा आपले विचार मांडताना लोकांमध्ये निराशा न होता एक चांगल्या प्रकारचं त्या घटनेला न्याय देत असताना पुढे त्या घटना घडणार नाही त्याच्यावर आपल्या काय सूचना आहेत ह्या सुद्धा त्यामध्ये असणे आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. आता महिलांवरील अत्याचार अध्यक्ष महोदय, आपण जर पाहतो महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय, देशामध्ये महिलांवर जे बलात्कार किंवा विनयभंगाच्या किंवा ज्या केसेस बालिकांवर होतात अध्यक्ष महोदय, मुलांवर होतात, छोट्या मुलांवर, त्या मॅक्झिमम पंच्याण्णव टक्क्याच्या वर जर म्हटलं तर त्या जवळच्या नातेवाईकांकडून होतात. याचं कारण काय असेल अध्यक्ष महोदय? कारण त्या मुली ज्या आहेत, त्या लेडीज ज्या आहेत, त्या अध्यक्ष महोदय संपर्कात कोणाच्या असतात जास्तीत जास्त? नातेवाईकांच्या आणि त्या वर्तुळात. पण जर मनुष्य प्राण्यामध्ये, माणसामध्ये जर त्या पद्धतीची भावना जर निर्माण झालेली अध्यक्ष महोदय, त्या पद्धतीने राक्षसी वृत्ती जर निर्माण होते अध्यक्ष महोदय, तो तो त्या भाचीलाही सोडत नाही अध्यक्ष महोदय, तो त्याच्या दूरच्या बहिणीलाही सोडत नाही अध्यक्ष महोदय. आणि हे राक्षसी भावना हे लोकांमध्ये अतिशय निंदापूर्वक निर्माण होते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून यासाठी आपण सगळा दोष हा सरकार किंवा कायदा सुव्यवस्थेला अध्यक्ष महोदय आपण दोषी का नाही आहेत? जेव्हा आपल्या घरामध्ये मुली वावरतात अध्यक्ष महोदय, आपल्या नातेवाईकांमध्ये वावरतात, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा माणसांमधला का बदलवता येत नाही किंवा त्याची जनजागृती किंवा त्यांच्यामध्ये सुधारणा, महिलांबद्दल रिस्पेक्ट हा आपण का वाढवत नाही, त्यासाठी जनजागृती का करत नाही अध्यक्ष महोदय? हे काही फक्त शासनाचं काम नाही आहे. हे स्वयंसेवी संस्था असतील, सामाजिक संघटना असतील, आपल्यासारखे लोकप्रतिनिधी असतील की महिलांबद्दल पुरुषांमध्ये जी भावना असते त्या भावनेला आळा कसा घालता येईल, त्यांच्यामध्ये सुधारणा कसा, त्यांच्यामध्ये जागृती. आपला मुलगा आणि मुलगी असते अध्यक्ष महोदय, मुलीला वागवण्याची पद्धत वेगळी, मुलाला वागवण्याची पद्धत वेगळी. मुलगी जर बाहेर गेली तर तिला दहा बंधनं आणि मुलगा असला तर मोकाट सुटलेला असतो, जसं की त्याला लायसन दिलेलं आहे आपण.
याला बोलायचं की जेवण करून तरी आता नाश्ता नाही हे आलेले काय नाव
आणि म्हणून पहिलं बंधन जे आहे आपल्या घरामधल्या मुलांवर संस्कार आपण कसे टाकतो अध्यक्ष महोदय, तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हा दुसरं कोणी इथे?
की आपल्या घरातला मुलगा जर संस्कारी असला, मुलींबद्दल महिलांबद्दल त्याच्या मनामध्ये आदर जर आपण सुरुवातीपासून लहानपणापासून निर्माण केला तर अध्यक्ष महोदय भविष्यामध्ये तो या प्रकारची राक्षसी प्रवृत्ती त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही. म्हणून यावरही कुठेतरी चिंतन करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय यामध्ये अध्यक्ष महोदय आपण अंमली पदार्थांचा यामध्ये विषय आलेला आहे अध्यक्ष महोदय. आजची पिढी जी अध्यक्ष महोदय आपण पाहतोय, पुण्यामध्ये तर रोहित रोहित दलाल माहित असेल आमच्या सन्मान्य सदस्यांना, पुण्यामध्ये खूप मोठं प्रमाण वाढते अंमली पदार्थ. अध्यक्ष पुणे असेल, मुंबई असेल, आपण तेच का पाहतो, ग्रामीण भागापर्यंत अध्यक्ष महोदय गांजा हा सर्रास वापरला जातो, गांजाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे.
हा मग जेवण करतो ना, जेवण नाही केलेलं ना, असं चिठ्ठी दिसतील ते आहे का दिसतील ना.
अध्यक्ष महोदय पूर्ण पिढीच्या पिढी बर्बाद करण्याचं कारस्थान, मी हे म्हणत नाही अध्यक्ष महोदय की आपण आपल्या इथं होतं, आंतरराष्ट्रीय स्तरावरून विविध देशांमधून एक बघा, जेव्हा एखादा देश खराब करायचा असतो किंवा त्याला आपल्याला वाकवता येत नाही, त्याला आपल्याला लढाईमध्ये हरवता येत नाही, त्यावेळेस अध्यक्ष महोदय नवीन नवीन प्रकारे त्या देशाला पोखरण्याचं काम चालू असतं.
लोणीकर का ते काय केळकर लोणी कोणी बोल आमचं काय लोणीकर बोल लोणीकर बोलव. तीन आहे का बीजेपीचे?
आणि भारताला पाकिस्तान असो, चायना असो, बाकीचे देश हरू शकत नाहीत, लढाई करू शकत नाहीत, नेपाळ करू शकत नाही. आणि म्हणून त्या मार्गे मोठ्या प्रमाणात ड्रग्ज तस्करी हे विविध माध्यमातून आपल्या देशामध्ये होते अध्यक्ष, म्हणून त्या माध्यमातून या देशातली पिढी बर्बाद झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून देश पोखरला पाहिजे, हे सुद्धा राष्ट्रीय षडयंत्र आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, आपण त्याच्यावर मोठ्या प्रमाणात गृहमंत्री कारवाई करतायत, मोठमोठ्या प्रमाणात ड्रग्जच्या छापेमध्ये पकडल्या जातात अध्यक्ष महोदय, परंतु जे छोटे डीलर आहेत अध्यक्ष महोदय, जे शाळा आणि महाविद्यालयाच्या आजूबाजूला फिरतात, ज्या रेव पार्टी होतात अध्यक्ष महोदय, पोलिसांना माहिती असतात अध्यक्ष महोदय, आणि म्हणून त्याच्यावर कडक कारवाई आणि छोट्या छोट्या या लोकांना पकडून त्यामध्ये कायद्यात सुवर सुधारणा करून अध्यक्ष महोदय त्यामध्ये अंमली पदार्थाला आळा घालणे हे आता आपल्या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आणि गंभीर विषय अध्यक्ष महोदय.
तीन आहे का बीजेपीचे? तीन आहे बीजेपीचे.
त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय मस्साजोगचं प्रकरण झालं अध्यक्ष महोदय, माननीय धनंजय देशमुख यांचं अतिशय क्रूरतेनं की ज्याची नाही सॉरी धनंजय नाही सॉरी संतोष देशमुख, अतिशय क्रूर अध्यक्ष महोदय, मनाला अतिशय वेदना देणारी ती घटना घडली अध्यक्ष महोदय.
म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये इतकी क्रूरता, हिंस्त्र जो आपला स्वभाव आहे कसा असू शकतो अध्यक्ष महोदय, की त्याचे तुकडे करणे, काय काय केलं काय नाही, आता त्याच्यामध्ये जाणार नाही अध्यक्ष महोदय. आणि क्रूरता येते कुठून अध्यक्ष महोदय? पैशाचा माज, पैशाचा माज हा जो चढलेला असतो अध्यक्ष म्हणून अंमली पदार्थाचा अंमल हा जेव्हा माणसाच्या डोक्यामध्ये चढतो अध्यक्ष महोदय, त्यावेळेस अशा घृणास्पद घटना घडतात अध्यक्ष महोदय. आणि त्या घटनेचं राजकारण केल्यापेक्षा पुढे त्या घटना घडणारे अध्यक्ष महोदय. आणि एक बघा अध्यक्ष महोदय की त्या घटनाक्रम जर आपण पाहिला सुरुवातपासून गृहमंत्री महोदयानं अतिशय संवेदनशीलतेनं तो विषय हाताळलेला अध्यक्ष महोदय, संवेदनशीलतेनं हाताळला. एक एक आरोपी अटक करत असताना जेव्हा तो वाल्मिक कराडपर्यंत विषय गेला अध्यक्ष महोदय, एकदम तो तुम्ही हे करू शकत नाही अध्यक्ष महोदय, परंतु जशा जशा घटना सीआयडीची इन्क्वायरी केली अध्यक्ष महोदय, आणि ज्या वेळेस लक्षात आलं की या खंडणीच्या याच्यामुळे हा खून झालेला, तेव्हा वाल्मिक कराड हा पहिल्या नंबरचा आरोपी त्यामध्ये बनवण्यात आला अध्यक्ष महोदय. आणि शेवटी आता प्रक्रिया पुढची, आता कोर्ट असेल, सीआयडीचे रिपोर्ट असेल, त्या पद्धतीने कोर्टामध्ये अध्यक्ष महोदय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीपर्यंत पोहोचवण्याची प्रक्रिया ही झालीच पाहिजे आणि अशा नराधमांना कुठेही सोडता कामा नये अध्यक्ष. त्याचबरोबर महादेव मुंडे सारखा एक व्यक्ती तिथं पुन्हा त्याचा मर्डर झाला अध्यक्ष महोदय बीडमध्येच, त्यालाही न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्याही घरचे टाव फोडतात अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय गृहमंत्री त्या पद्धतीनं व्यवस्थितपणे एका एका विषयाचा छडा लावून त्या आरोपींना फाशीपर्यंत पोहोचण्याचा अध्यक्ष महोदय चांगल्या प्रकारे त्याचा व्यवस्थित जो आहे कायदा सुव्यवस्था प्रयत्न करतात अध्यक्ष महोदय. सोमनाथ सूर्यवंशीचा अध्यक्ष महोदय, त्यावर मला इकडेच बोलायचं, सोमनाथ सूर्यवंशीचा ज्या पद्धतीनं हे केस रंगवली, ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं, मला माहिती आहे तो अन्याय झाला, त्याचा मरण, त्याचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय, परंतु अध्यक्ष महोदय हा का झाला अध्यक्ष महोदय? आपण जर अध्यक्ष महोदय कायदा सुव्यवस्थामध्ये बिघडवण्यामध्ये आपण सुधारण्यामध्ये जर आपण मदत करू नये लोकप्रतिनिधी अध्यक्ष महोदय, तर सर्व पोलिसांच्या भरोशा टाकून होणार नाही अध्यक्ष महोदय. आजकाल आपण अध्यक्ष महोदय स्वाभिमान इतका जागलेला आपल्यामध्ये, इतका उन्माद आलेला अध्यक्ष महोदय की पुतळे बसवण्यासाठी आपली चढाओढ चालते अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये. मी माझ्या आयुष्यामध्ये थोर पुरुष जे आहेत, महापुरुष अध्यक्ष महोदय, माझ्या भाषणामध्ये मी त्यांचा कधी उल्लेख करत नाही. का करत नाही अध्यक्ष महोदय? कारण त्यांचे जे विचार असतात ते जगणे आपण केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. परंतु फक्त त्यांचं नाव घेऊन एवढा स्वाभिमान, एवढा अभिमान आणि एवढा आपण कट्टरता एवढी समाजामध्ये वाढवतो अध्यक्ष महोदय की हा या समाजाचा थोर पुरुष, तो त्या समाजाचा थोर पुरुष. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सगळ्यांचे अध्यक्ष महोदय, सगळ्यांच्यासाठी त्यांनी केलेलं कार्य अध्यक्ष महोदय, आणि एका धर्मासाठी एका समाजासाठी आपण त्यांना बांधून ठेवतो अध्यक्ष महोदय, हे काही योग्य होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज असतील अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास, पण भूतकाळामध्ये जेवढा आपण जाल भूतकाळामध्ये जेवढं आपलं डोकं आपण टाकाल तेवढं भविष्यकाळ हा खराब होत राहणार अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपण भूतकाळामध्ये एक एक विषय एक एक विषय म्हणून थोर पुरुषांबद्दल हे करताना अध्यक्ष पुतळ्यांचा विषय, किती पुतळे आपण महाराष्ट्रामध्ये लावणार अध्यक्ष महोदय. आज एवढी स्वाभिमानता वाढलेली आहे की ज्याला वाटतं तो म्हणतो पुतळा घेऊन लावत बसतो अध्यक्ष महोदय. परंतु माझी सरकारला विनंती अध्यक्ष महोदय, हे पुतळे लावताना पुतळा कमिटी निर्माण करा आणि आता जे पुतळे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या थोर पुरुषांचे लावलेले आहेत त्यांच्यासाठी एक कमिटी निर्माण करा, त्याच लोकांची करा ज्यांनी पुतळे लावलेत आणि त्यांच्यावर जबाबदारी टाका. त्या पुतळ्याचं कुठेही नुकसान झालं, विटंबना झाली तर ती सगळी कमिटी जी आहे ती त्याला जबाबदार राहील अध्यक्ष महोदय. कारण आपण जर परभणीचं प्रकरण पाहिलं अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अध्यक्ष महोदय एका नराधमानं की त्याचा मानसिक संतुलन गेलेल्या व्यक्तीनं आपल्या संविधानाचं काही छेडछाड केली अध्यक्ष महोदय, आणि त्यामधून एवढं मोठं प्रकरण पेटलं अध्यक्ष महोदय की सर्व समाज रस्त्यावर यायला लागले अध्यक्ष महोदय. आर्थिक नुकसान झालं, लोकांचं नुकसान झालं अध्यक्ष महोदय. या गोष्टीसाठी जिथं जिथं पुतळे असतील त्या पुतळ्यांना कमिटी तयार करा, कोणाकडे जबाबदारी फिक्स करा त्या लोकांकडे, आणि जर त्याची विटंबना झाली त्याची सुरक्षेचं काम जे आहे ते त्याच कमिटीकडे अध्यक्ष महोदय. पोलीस कुठं कुठं सुरक्षा करतील अध्यक्ष महोदय? हजारो पुतळे महाराष्ट्रामध्ये आहे, पोलीस का हजारो पुतळ्यांजवळ जाऊन बसतील अध्यक्ष महोदय? आणि म्हणून एका पुतळ्यावरून जर पूर्ण समाज पेटत असतील अध्यक्ष महोदय, तर त्या पुतळ्याचे संरक्षण करण्याची जबाबदारी ज्यांनी पुतळे बसवले त्या व्यक्तींवर टाकी, हा माझा अध्यक्ष महोदय विनंती आहे. आणि गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की दोन चार विषयांवर अतिशय धोरणात्मक निर्णय घेऊन तो साध या सभागृहात त्यांनी उत्तरात द्यावा अध्यक्ष महोदय, अशी माझी अध्यक्ष विनंती आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या विषयावर अध्यक्ष महोदय, कैलास नागरे म्हणून आमचा एक युवा शेतकरी होता अध्यक्ष महोदय, आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील अध्यक्ष महोदय. नवीन नवीन प्रयोग करायचे शेतीमध्ये, आपण नवीन प्रयोग करून काहीतरी शेतीला एक उद्योगाचा दर्जा द्यायचा आणि त्या पद्धतीनं बाकीच्याही शेतकऱ्यांना उद्युक्त करायचं चांगली शेती करण्यासाठी, असा उद्योग असा भावनेतून त्यांनी शेती चालू. अध्यक्ष बाकीचे कारणही खूप आहेत की ते जे शेतीवर लिटिगेशन होतं वगैरे वगैरे वेगळे कारणं खूप आहेत, परंतु त्याची इच्छा होती, महत्वाकांक्षा होती अध्यक्ष महोदय. काय मागणं होतं अध्यक्ष महोदय? त्या नागरिकांचं माग मागणं काय होतं अध्यक्ष महोदय? एकदम साधं मागणं अध्यक्ष महोदय की जेव्हा शेतीमध्ये आत्महत्या होतात अध्यक्ष महोदय, दोन तीन कारणात आत्महत्येच्या, वर्षानुवर्ष आपण या सभागृहामध्ये शेतकरी आत्महत्येवर आपण बोलतो अध्यक्ष महोदय, कारण सांगतो, पण कारणावर उपाय हा शेवटपर्यंत जात नाही अध्यक्ष महोदय. पहिलं कारण काय अध्यक्ष महोदय, शेती जर तुम्हाला शाश्वत करायची असेल तर सिंचनाचं पाणी हे शेतीला मिळालं पाहिजे, ही सगळी पहिल्या मागणी ही शेतकऱ्यांची असते. निश्चितपणे शेतीला जर शाश्वत सिंचनाचं पाणी मिळालं तर शेतकरी आत्महत्येकडे जाणार नाही अध्यक्ष. एक भाव चांगला मिळाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं, वीज मिळाली, ह्या तीन गोष्टी, ह्या तीन जरी गोष्टी शेतकऱ्यांना दिल्या अध्यक्ष महोदय तरी अध्यक्ष महोदय शेतकरी आत्महत्या करणार. पण झालं का अध्यक्ष महोदय?
भाववाढीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर भाववाढ जसे होतात तसे आपण करतो, तरी हमी भावाच्या माध्यमातून यावर्षी सोयाबीन आणि कापसाची विक्रमी खरेदी आपल्या शासनाने केली अध्यक्ष महोदय. तरी पण काही सोयाबीनचे शेतकरी आपले थांबलेले आहेत अध्यक्ष, राहिलेले आहेत, कापसाचे राहिलेले आहेत, याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. विजेच्या बाबतीत मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अतिशय अभिनंदन करेल. काही गोष्टी हे बघा चांगल्या असल्या त्या चांगलंही म्हटलं पाहिजे, ते विरोधी पक्षांनी शिकलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, आज दीड वर्षामध्ये हा महाराष्ट्र सगळ्या शेतकऱ्यांना येणाऱ्या दीड वर्षामध्ये दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेस मुबलक वीज देणारा महाराष्ट्र आपण निर्माण करतोय. त्याचे पूर्ण टेंडर झाले, माझ्या मतदार तेराही टेंडर झाले, तेराही कामं चालू झाले. दीड वर्षांनी मी एक वर्षात पूर्ण करेल, कारण आमदार म्हणून मी सातत्यानं जागा निर् जागेची पाहणीपासून त्याचं लिटिगेशन काढण्यापासून त्यांना मदत सातत्यानं करतो, म्हणून माझे एक वर्षात प्रकल्प पूर्ण होते अध्यक्ष महोदय. आणि तिसरी गोष्ट कोणती आहे शेतकऱ्यांसाठी अध्यक्ष महोदय? तिसरे ते सिंचनाचं पाणी अध्यक्ष महोदय. आणि त्या कैलास नागरे या शेतकऱ्याची मागणी का होते ते अध्यक्ष महोदय? खडकपूर्णा प्रकल्पाचं चौदा गावांना आम्हाला पाणी द्यावं अध्यक्ष महोदय. पिण्याच्या पाण्याच्या योजनेला विरोध नाही आहे, कारण पहिली प्रायोरिटी पिण्याचं पाणीच आहे. मी त्या दिवशी पिण्याच्या पाण्यावर मांडलेला अध्यक्ष महोदय, पिण्याचा म्हणजे पहिली प्रायोरिटी आहे. परंतु मी त्याही वेळेस म्हटलं तर पिण्याच्या पाण्यासाठी मतदारसंघावाईज डिस्ट्रिक्ट वाईज काही धरणं असे रिझर्व्ह ठेवा किंवा नवीन बांधा की त्याच्यावरून आपल्याला सरफेस ड्रिंकिंग वॉटर सगळ्या मतदारसंघाला देता येईल. पण सिंचनासाठी ज्या शेतकऱ्यांसाठी आपण धरण बांधलं अध्यक्ष महोदय, त्या शेतकऱ्यांना जर सिंचनाचं पाणी मिळत नसेल अध्यक्ष महोदय, हे दुर्दैव अध्यक्ष महोदय. आणि मग चौदा गावांची कितीतरी वर्ष मी मागणी ऐकतोय की त्या चौदा गावांना पाणी मिळावं अध्यक्ष महोदय. त्यांनी स्वप्न असतात अध्यक्ष महोदय त्यांचे, पण त्याच्यावर ते स्वप्न पाहत असतात की माझ्या शेताला पाणी मिळेल, मग मी केळी पिरेल, मी ऊस पेरेल, मी फळबाग करेल, मी बागायती करेल. पण ते स्वप्न जेव्हा धुळीस मिळतं अध्यक्ष, तेव्हा तो शेतकरी आत्महत्या करतो आणि त्यांनी लिहून ठेवलं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सिंचनाच्या याच्यासाठी गेलेली ही पहिली आत्महत्या अध्यक्ष महोदय, पहिला बळी आहे. आणि म्हणून याचा विचार करून माननीय मुख्यमंत्री महोदय सेन्सिटिव्ह आहेत. माझं एकच म्हणणं अध्यक्ष महोदय, तुम्ही आता तापी पुनर्भरणचा प्रकल्प करताय, नदीजोड पैनगंगा पैनगंगा करताय, वारणा ते दुसरी एक याचाही करतोय, अशा पद्धतीनं तुम्ही जे ज्या पद्धतीनं नियोजन करताय ते अतिशय अभिमानास्पद आहे. परंतु जुने प्रकल्प अध्यक्ष महोदय जे सध्या आता थांबलेले आहेत, रखडलेले आहेत, त्याला गती देण्याची आवश्यकता आहे. त्यामध्ये जिगाव प्रकल्प सुद्धा अध्यक्ष मोठा प्रकल्प आहे, सव्वा लाख हेक्टर सिंचनाखाली येणारा प्रकल्प अध्यक्ष महोदय, त्यावर जर आपण गतिमानता दिली, त्या लोकांनी वीस वर्षापासून वाट पाहत आहेत, अजून दहा वीस वर्ष जर वाट पाहण्याची वेळ आली तर अशाच प्रकारच्या आत्महत्या तिथे होतील. म्हणून त्यामधले जे प्रॉब्लेम असतात ते पटापट काढणे अध्यक्ष महोदय. मी परवा दिवशी मांडलेला कब्जे हक्काचा विषय, शेतकऱ्यांचा ज्यांना आपण प्लॉट देतो पुनर्वसनामध्ये त्यांना कब्जे हक्काची रक्कम कशी मागू शकतो अध्यक्ष महोदय? तो अतिशय लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. ज्यांना आपण घरांचा आपण मोबदला द्यायचा, वाढीव मोबदला द्यायचा आहे, लोक अदालतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण त्वरित घेऊन त्याचा निपटारा झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. जर आपण यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा अध्यक्ष महोदय फास्ट केली आणि माझं एक म्हणणं अध्यक्ष, जे जुने प्रकल्प जे चालू आहेत, तुम्ही जर कर्ज ऐंशी हजार कोटी याच्यासाठी घेता अध्यक्ष, मग वैनगंगा पैनगंगासाठी, जुन्या प्रकल्पासाठी पन्नास हजार कोटी तुम्ही कर्ज घ्या. जिगाव सारखे असे जुने जे प्रकल्प आता चालू आहेत, कुरा वडोदा इस्लामपूर योजना बरेचसे आहेत महाराष्ट्रामध्ये, हे प्रकल्प टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये टाइम पिरियडमध्ये अध्यक्षमध्ये कंप्लीट करा, तर तो शेतकरी कधीच आत्महत्या करणे हा माझा स्वतःचा विश्वास आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे यात एक मुद्दा अध्यक्ष महोदय, यामध्ये शाळेंचा विषय अध्यक्ष महोदय, आपण हे बा दोन हजार जुलै दोन हजार चोवीस अनुदान देण्याची घोषणा केली शिक्षकेतर कर्मचारी विना अनुदान शाळांचा अध्यक्ष महोदय, दिव्यांग शाळांना आपण केली, अजूनही आयुक्तांकडून याबाबत अंमलबजावणी झालेली नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्या लोकांवर जे आपण केलं अनुदानाची घोषणा केली अध्यक्ष महोदय, त्याची अंमलबजावणी लव त्वरित व्हावी आणि त्या शिक्षकांना विना अनुदान कायम विना अनुदानित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्याची मदत व्हावी यासाठी आपण त्वरित कारवाई करावी अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये यामुळे ज्या शासकीय शाळा आहेत अध्यक्ष, जिल्हा परिषद शाळा आहेत, त्याही बऱ्याचशा शाळा आपल्या जिल्हा परिषद बंद पडण्याच्या मार्ग का कारण का अध्यक्ष महोदय, आज श ज्या प्रायव्हेट शाळा अध्यक्ष म्हणजे कॉन्व्हेंट आहेत किंवा ज्या प्रायव्हेट शाळा होत आहेत त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं अध्यक्ष महोदय, शिक्षण तिथं व्यवस्थित, शिक्षक असतात, आपल्या तिथं शिक्षकच मिळत नाही. माझ्या मतदारसंघ अध्यक्ष म्हणजे चार वर्ष झाले शिक्षक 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 करत आता शेवटी थोडेफार सत्तर सत्तर ऐंशी टक्क्यावर पोहोचले, तरी शंभर टक्के शिक्षक नाही अध्यक्ष महोदय. जिल्हा परिषद शाळेची अवस्था अशी आहे अध्यक्ष महोदय, एक रूम बांधायची अध्यक्ष महोदय दहा दहा वेळेस आपल्याला बोलावं लागते की एक रूमसाठी पैसे द्या, ती रूम खराब झालेली आहे. म्हणून जिल्हा परिषद शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी एक आराखडा, कृती आराखडा, फ्लॅगशिप प्रोग्राम या महाराष्ट्रामध्ये निर्माण करावा, जेणेकरून गरिबांच्या मुलांना जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगलं शिक्षण घेता यावं, त्या बंद पडू नये, यासाठी महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन एक चांगला आराखडा, एक चांगलं धोरण या महाराष्ट्रात निर्माण झालं पाहिजे अशी माझी शासनाला विनंती अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, यामध्ये वाळूचा विषय वाळूवर जाणार नाही. माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब सभागृहात अध्यक्ष महोदय, वाळूच्या या याच्यामुळे एवढी वाळू तस्करी वाढलेली आहे, अतिशय गुंडागर्दी या महाराष्ट्रामध्ये वाढलेली अध्यक्ष महोदय, याचं धोरण त्वरित या अधिवेशनात आणणार होते, आता दोनच दिवस राहिलेले आहेत. वाळू धोरण दोन दिवसामध्ये त्यांनी डिक्लेअर करावं आणि सुटसुटीत करावं आणि त्या पद्धतीनं वाळू माफिया वाढणार नाही. अधिकारी वेठीस धरल्या जावे, अधिकाऱ्यांचे मर्डर होतात अध्यक्ष महोदय त्यामध्ये, आणि काही काही अधिकारी पोलीस खातं, तहसील खातं हे अध्यक्ष म्हणजे संगनमत करून फक्त त्या वाळूमध्ये त्यांची पूर्ण यंत्रणा, वाळूवर नियंत्रण आणि त्याच्यातून भ्रष्टाचार करण्यासाठी चालू आहे बऱ्या प्रमाणात, काही प्रमाणामध्ये. आणि वाळू माफिया तयार होतात अध्यक्ष महोदय, आणि सगळ्या राजकीय आम्हाला फोन येतात, भाऊ हे पकडलं, भाऊ ते पकडलं, किती कोणत्या कोणाला मदत करायची अध्यक्ष महोदय. तेच काम आमदारांकडे लागलेलं आहे सध्या आता, वाळू माफियांचे फोन घेणे किंवा वाळू वाळू जे कामं करतात. बरं, त्यांची चुकी कुठे आहे?
जर दुसरीकडे रोजगार समजा भेटत नसेल तर छोटे मोठे बिचारे ट्रॅक्टर घेऊन करतात. आता तुम्ही एकाकडे एकाकडे नाही नाही जे मोठे मी एक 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 मिनिट नंतर बोला ना, तुमच्या भाषणात तुमच्या भाषणात बोला अर्जुनराव, तुमच्या भाषणात बोला. बिचारे मी एवढ्यासाठी म्हटलं, वाळू माफियांबद्दल म्हटलं नाही, पण जे गरीब कार्य त्यांनाही वाटते ना की बाबा जे गरीब कार्य त्यांनाही वाटते की हे एवढे कमावतात, माझं एखादं साल पाच दहा हजार मी कमावले पाहिजे. आणि त्यामध्ये तुम्ही वाळू तुम्ही हराशी करत नाही, काहीच करत, वाळू आणणार कुठून आहे, कामं तर चालूच आहेत. त्यामुळे काही बरं त्या कार्यकर्त्यांना सांभाळणे सुद्धा आपली जबाबदारी असते, किती सांभाळायचं कार्यकर्त्यांना अध्यक्ष महोदय. आणि म्हणून वाळू धोरण लवकरात लवकर आणून यामधून आमदारांची सुटका करावी ही नम्र विनंती मी शासनाला करत अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे एस टी बसेसचा अध्यक्ष महोदय विषय आलेला अध्यक्ष महोदय, एस टी बसेसमध्ये अध्यक्ष महोदय आपण जर पाहिलं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी येताबरोबर ज्या प्रायव्हेट एस टी बसेस आपण भाड्यानं घेतो आहे त्या एस टी बसेसचं टेंडर कॅन्सल केलं अध्यक्ष महोदय. चाळीस चाळीस रुपये अध्यक्ष महोदय यानं जेव्हा दुसऱ्या कंपनी पंचवीस रुपयांना आपल्याला पंचवीस रुपये भाड्यावर द्यायला तयार आहेत तर आपण चाळीस रुपयांना का घ्यायचे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं एस टीमध्ये कमी किमतीमध्ये जर लोक द्यायला तयार आहेत तर त्यांच्याशी अध्यक्ष महोदय करून एस टी बसेस या महाराष्ट्रात वाढवल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. कारण सगळ्यात जास्त ग्रामीण भागामध्ये एस टीचं नेटवर्क गरीब लोकांसाठी अतिशय महत्वाचं आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये मी दोन वर्ष झाले एस टी मागतोय अध्यक्ष महोदय, अजून एकही नवीन एस टी मिळालेली नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून एस टी हा लवकरात लवकर घेण्यासाठी आणि त्याचं टेंडर लवकरात लवकर व्हावं आणि कमीत कमी किमतीवाल्या लोकांना ते देण्यात यावं अशी माझी अध्यक्ष विनंती. शेवटचा विषय घेणार अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाच्या निमित्तानं उद्योगांचा जो विषय आपण डावोसला गेलो अध्यक्ष महोदय, लाखो करोडची इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रात येते अध्यक्ष महोदय, परंतु बऱ्याचशा उद्योग जे आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांना अतिशय ज्या टोळ्या असतात अध्यक्ष महोदय त्या त्या एरियातल्या अतिशय त्रास देतात. मी आता बरेचसे मी कामगार मंत्री होतो अध्यक्ष, माझ्याकडे हेच निर्णय यायचे, कारण असे गुंड टोळ्या तयार होतात अध्यक्ष महोदय की ते खंडणी मागणे हा एकमेव कार्यक्रम चालू असते अध्यक्ष महोदय. काही कामगार संघटना, सर्वच नाही पण काही कामगार संघटना, काही गुंड, काही राजकीय लोक, राजकीय पक्ष अतिशय मध्ये उद्योगाला कसे उद्योग थांबतील अध्यक्ष महोदय. आणि म्हणून कठोर धोरण, उद्योगाला संरक्षण देण्याचं कठोर धोरण, त्याचबरोबर कामगारांनाही संरक्षण देण्याचं चांगलं धोरण हे आपला महाराष्ट्र एकच शेवट संपलं एकच मिनिट. पण अध्यक्ष महोदय उद्योग आणत असताना ते एकाच भागात त्याचं सॅच्युरेशन होतं अध्यक्ष महोदय. मुंबई, नाशिक, औरंगाबाद, पुणे, जास्तीत जास्त गडचिरोली, बाकीच्या जिल्ह्यांनी काय करायचं अध्यक्ष महोदय, बाकीच्या मतदारसंघांनी तालुक्यांनी काय उद्योगाबाबत करायचे अध्यक्ष महोदय. कोणताही मुलगा उठला की मुंबई, बस शेवटचा विषय मांडतोय, कोणी मुलगा उठला की मुंबई, पुणे, नाशिक इथंच नोकऱ्या आहेत.
ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महोदय कधी धोरण आणणार अध्यक्ष महोदय आपण की आज एक जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ, एक मी एक फक्त उदाहरण देतो आणि संपवणार अध्यक्ष महोदय. धोरण कसं पाहिजे उद्योगांचं अध्यक्ष महोदय? जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत अध्यक्ष महोदय, त्यातले दीडशे आता जवळपास एम I D C आणि उद्योगांनी भरलेले आहेत, जे शहरी याच्यामध्ये येतात. शंभर मतदारसंघ असे निघतील, शंभर ते एकशे दहा या महाराष्ट्रामध्ये, की त्या मतदारसंघामध्ये उद्योगाच्या दृष्टिकोनात त्या मतदारसंघात काय रॉ मटेरियल आहे, तिथं काय आपण टाकू शकतो की जेणेकरून त्या भागातल्या माणसांना, मुलांना तिथंच रोजगार उपलब्ध होईल, असे शंभर सव्वाशे मतदारसंघ आहेत. त्याचा वेगळा आराखडा, त्याचा वेगळा विचार मतदारसंघावाईज करावा लागणार अध्यक्षमध्ये. मी फक्त एक उदाहरण देतो जळगाव मतदारसंघाने संपवणार आहे. जळगाव विधानसभा मतदारसंघ अतिशय म्हटलं अध्यक्षमध्ये सिंचनात आता परिपूर्ण होत आहे अध्यक्ष महोदय. आमच्याकडे खनिज नाही, काही नाही, काही नाही. नॅशनल हायवेत आले, आमचं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी झालं, सिंचन आता व्यवस्थित आहे. आता त्याच्यामध्ये रॉ मटेरियल आधारित उद्योग जर आले नाही अध्यक्ष महोदय तर त्या भागाचा विकास कसा होईल अध्यक्ष महोदय? आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघाच्या आमदार असेल किंवा प्रत्येक या शंभर सव्वाशे मतदारसंघासाठी उद्योग विभागाने माझं असं स्पष्ट मत आहे, मुख्यमंत्र्यांनी कमिटी नेमावी अध्यक्ष महोदय. त्या भागातले आमदार, काही तंत्रज्ञ, काही ज्यांना I I T मध्ये जे विचार करणारे ते लोक अशी घेऊन प्रत्येक मतदारसंघाची त्या शंभर सव्वाशे मतदारसंघाची कमिटी नेमावी, आमदारांना सोबत घ्यावं आणि त्या मतदारसंघामध्ये येणारा पाच वर्षामध्ये दोन चारशे पाचशे कोटीचा उद्योग टाकल्यानं दोन तीन तरी तो मतदारसंघ आर्थिकदृष्ट्या पुढे जाऊ शकतो अध्यक्ष महोदय. आणि याचा विचार करून एक चांगल्या प्रकारचं धोरण त्या शंभर सव्वाशे मतदार करावं आणि उद्योगामध्ये त्याही लोकांना न्याय द्यावा एवढीच नम्र विनंती करतो. आणि विरोधी पक्षांनी जे जे विषय मांडले अध्यक्ष महोदय ते राजकीय दृष्टिकोनातून कायदा सुव्यवस्था मांडलेले आहे म्हणून विरोध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार सुनीलजी प्रभू.